शेतकरी संघटनेचा
विजय असो. शंभर टक्के पीक विमा शंभर टक्के पीक विमा कर्ज माफी, कर्ज मुक्ती
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. झालीच पाहिजे. सात बारा कोरा, सात बारा कोरा
कोल्हापूर धर्तीवरचा जी आर कोल्हापूर धर्तीवरचा जी आर पोचेपाट बॅकवॉटरचे पैसे पोचेपाट बॅकवॉटरचे पैसे बाबळी बंधाऱ्याचे पैसे बाबळी बंधाऱ्याचे पैसे.
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालेच पाहिजे. मिळालेच पाहिजे. मिळालेच पाहिजे.
आज उमरी तालुक्याच्या तहसीलदार यांना शेतकऱ्याच्या वतीनं एक निवेदन देण्यात आलेलं आहे. त्या निवेदनामध्ये महत्त्वाचं स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि आपल्या जिल्हे जिल्हा जन आंदोलन संघर्ष समितीच्या वतीने दोन निवेदन देण्यात आलेले आहेत. सरकारनं नऊ तारखेला जी आर काढून महाराष्ट्रातील पूरग्रस्ताला एक मदत घोषित केली. सदरील मदत ही अत्यंत अत्यंत कमी आणि तुटपुंजी होती. त्याचा निषेधही आम्हाला करायचा होता, कारण आज दहा दिवस झाले साहेब मदत जाहीर होणे माझ्या आमच्या शेतकऱ्याच्या खात्यात पैसे पडत नाहीत. दिवाळी आमच्या शेतकऱ्याची चार दिवसात आली. उद्या शुक्रवारनंतर शनिवार रविवारच्या नंतर तर कोणी बघायला तयार नाही. आणि महाराष्ट्राचा सेक्रेटरी मी काल बोललो तर या ठिकाणी ॲग्रिस्टिकचा त्या ठिकाणी त्यांनी वापर सांगितला. माझ्या अनेक शेतकऱ्याकडे त्या ठिकाणी मोबाईलला लिंकिंग नंबर नाहीत. माझ्या अनेक शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी फार्मर I D किंवा त्या ठिकाणी विमा भरलेला नाही. काही अनेक शेतकऱ्यांचे मोबाईल नंबर हरवलेले आहेत आणि यासोबतच त्यांनी ई केवायसीची अट पण रद्द केलेली आहे. त्या अनुषंगानं तालुक्याचे नाही तर जिल्ह्यातील महाराष्ट्रातील शेतकऱ्याचे पैसे पडणं थांबलेले आहेत. नांदेड जिल्ह्यामध्ये आलेले पाचशे त्रेपन्न कोटी मला तर वाटणार साहेब शंभर कोटीच्या वरी वाटप झाला असेल, कारण अनेक भागातल्या शेतकऱ्यांना अजूनही ते पहिल्याचा मावेजा त्यांनी जे साडेआठ हजार जाहीर केला तो मावेजा सात हजार पेक्षा कमी आहे. तो मावेजा सहा हजार साडेसहा हजार अशा पद्धतीने आहे. मी काल यवतमाळच्या शेतकऱ्याची क्लिप ऐकली, ती क्लिप माझ्या मोबाईलमध्ये मी फेसबुकला शेअर पण केलेली आहे. त्या शेतकऱ्याचं असं म्हणणं आहे की यवतमाळ, हिंगोली, नांदेड, सोलापूर, धाराशिव ही जिल्हे आणि बीड हे शंभर टक्के बाधित आहेत असं मुख्यमंत्र्यांनी जाहीर केल्यानंतर संबंधित शेतकऱ्याला साडेआठ हजार रुपये मिळायला पाहिजे होते. असं न करता कुठं शेतकऱ्याला साठ टक्क्यानं तुम्ही निवेदन त्या ठिकाणी मावेजा देताय, सर्वस्व चुकीचं आहे. यवतमाळल्या शेतकऱ्यांनी जवळपास दीड हेक्टरचे पैसे सहा हजार नऊशे रुपये तिथल्या तहसीलदाराला वापस केलेले आहेत. म्हणजे सरकार सरळ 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 खोटं बोलत आहे. सरकार माझ्या शेतकऱ्याला फसवत आहे. आज मुख्यमंत्र्यांनी अतिरिक्त दहा हजाराची मदतीची घोषणा केली, आज दहा दिवस होऊन गेले, दिवाळी दोन दिवसावर आलेली आहे, कुठल्याच शेतकऱ्याच्या खात्यावर एक रुपया पडायला तयार नाही. मग माझ्या शेतकऱ्याची दिवाळीचा अंधारात होत असेल तर सरकारला सुद्धा दिवाळी करण्याचा अधिकार नाही. ज्यांनी आमची दिवाळी अंधारात करण्याचा निर्णय केला निश्चित त्या लोकप्रतिनिधी दिवाळी सुद्धा आम्ही येणाऱ्या काळात निश्चित अंधारात करणार आहोत. सरकारला आम्ही उद्याला या तालुक्यामध्ये प्रत्येक ग्रामपंचायत पुढे आमच्या सोयाबीनच्या काडाची होळी करणार, सरकारच्या निर्णयाची त्या ठिकाणी होळी करणार, आम्ही त्या ठिकाणी घोषणा देणार आहोत. कारण शेतकऱ्याची दिवाळी अंधार होत असताना सरकार जर बघत असेल हे सर्वस्व चुकीचं आहे. माझ्या शेतकऱ्याकडे आज सोयाबीनला दोन रुपये नाहीत. आज मार्केटमध्ये दोन हजार अडीच हजार आमचं सोयाबीन चाललंय. एक खरेदी केंद्र त्या ठिकाणी चालू नाही. यांचे प्रशासकीय प्रमुख म्हणून कोणी बघत नाहीत, जिल्हाधिकारी त्या ठिकाणी काही करत नाहीत. आज पोचमपाडच्या बॅकवॉटरमधले लोक धाय मोकून रडत आहेत. धर्माबाद, बिलोली, नायगाव, उमरी तालुक्यातल्या गोदाकाठच्या पट्ट्यातील लोक त्या ठिकाणी उद्ध्वस्त झालेत. असं असताना आम्हाला पोचमपाडच्या बॅकवॉटरचा मावेजा द्या, बाबडी बंदराच्या जे काही पैसे मंजूर होते ते तात्काळ वाटप करा, शंभर टक्के आम्हाला पीक विमा मंजूर करा, त्या ठिकाणी शंभर टक्के कर्जमाफी करा. आणि जो महत्वाचा आहे तो म्हणजे कोल्हापूर धर्तीवरचा मावेजा साहेब त्यांनी आम्हाला अजून दिलेला नाही. मी पालकमंत्री, सन्मान्य दोन्ही कृषी मंत्री आणि चंद्रकांत दादांना बोललो, जर कोल्हापूरच्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी वेगळा न्याय देत असाल तर नांदेड जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला न्याय द्यावाच लागेल. आणि म्हणून नांदेड जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला हा अन्याय आहे, हा अन्याय दूर करण्यासाठी आणि शासनाचे लक्ष वेधण्यासाठी आम्ही उद्याला उद्याला गाव पातळीवर प्रत्येक ग्रामपंचायत समोर बोंब मारो आंदोलन करणार आहोत. त्या ठिकाणी सर्व गावातील महिला, आमचे शेतकरी जमा होतील, सोयाबीनची होळी करतील, सरकारच्या निर्णयाची होळी करतील आणि शासनाच्या विरोधामध्ये निषेध म्हणून आम्ही त्या ठिकाणी बोंब मारो आंदोलन करणार आहोत. सरकारनं आता तरी विचार करावा. सोमवारच्या नंतर दिवाळी चालू होत आहे, शेतकऱ्याला पैसे देणार कधी तुम्ही? शेतकऱ्याची दिवाळी करणार कधी? अहो रब्बी पेरणी तर सोडून द्या, शेतकऱ्याच्या जमिनी काळ्या होत नाहीत अशी परिस्थिती आहे. सोयाबीन जे वाळाले, सोयाबीन जे जळाले ते शेताच्या बाहेर होत नाही. आणि अशा ठिकाणी जर सरकार मदत करत नसेल तर सरकारच्या निर्णयाची आज होळी स्वाभिमानी शेतकरी संघटना यांच्या वतीने करण्यात येणार आहे. बाराच्या नंतर आम्ही उद्याला करणार आहोत संध्याकाळी सात वाजता जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायत समोर सर्व गावातील शेतकरी, माता भगिनी त्या ठिकाणी जमा व्हायचं, शासनाच्या विरोधामध्ये घोषणा द्यायच्या, शंभर टक्के पीक विमा मिळण्यासाठी त्या ठिकाणी घोषणा द्या, शंभर टक्के तुम्हाला कर्ज माफी करण्यासाठी घोषणा द्या, कोल्हापूर धर्तीचा जी आर मिळण्यासाठी घोषणा द्या, पोचमपाडचा बॅकवॉटरचा पैसा मिळण्यासाठी घोषणा द्या, बाबळी बंदराच्या त्या ठिकाणचा मावेजा मिळण्यासाठी घोषणा द्या. आणि हे जर सरकार तसं करत नसेल तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्हाला सरकारला आमचा काय ते ताकद दाखवू देणार आहे आणि ती वेळ आलेली आहे. म्हणून आता तरी सरकारनं आमच्या शेतकऱ्याच्या खात्यावर पन्नास हजार रुपये प्रति हेक्टर दिवाळीपूर्वी टाकण्यासाठी निर्णय करावा. आणि आपण जे तुटपुंजी मदत त्या ठिकाणी जाहीर केली ती अजूनही माझ्या शेतकऱ्याला मिळाली नाही, ती तात्काळ देण्यासाठी आम्ही उद्या जिल्हाभर आंदोलन करणार आहोत. याची दखल शासनाने घ्यावी. धन्यवाद.